नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साड्यांची राणी म्हणून ज्याची ओळख आहे ती म्हणजे पैठणी साडी. आपल्याकडे एक तरी पैठणी साडी असावी असे प्रत्येकीलाच वाटते. सध्या पैठणी साडी नेसण्याची खूपच फॅशन आहे, पण ह्या पैठणी साडीमध्ये सध्या कोणकोणते कलर्स हे जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पैठणी साडीमध्ये अशा न्यू कलरच्या फिरत्या कलर्समध्ये असणाऱ्या ड्युअल टोनच्या रस्ट पैठणी साड्या फारच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला सुद्धा पैठणी साडीमध्ये युनिक कलर्स हवा असेल तर तुम्ही अशा डिझाईनच्या पैठणी साड्या नक्कीच पिक करू शकता. सध्या अशा रॉयल ब्लू कलरच्या पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या पैठणी साडीवरती नथ designs, trending Swarovski work, aari work designer blouse अशा वेगवेगळ्या डिझायनर पैठणी साड्या खास प्रसंगी किंवा लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी घेऊ शकता. सध्या गुलाबी रंगाच्या हेवी बॉर्डरलेस असणाऱ्या पैठणी साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या पैठणी साडीमध्ये कडियाल पैठणी साडी, महाराणी पैठणी साडी, प्युअर सिल्कची पैठणी साडी लग्न समारंभामध्ये नेसला तर खूप सुंदर आणि आकर्षक दिसाल. गुलाबी रंगाची साडी ही फ्रेश लुक देते आणि प्रत्येकीवरच खुलून दिसते. नंबर चारला आहे डार्क ग्रीन कलरची साडी. अगदी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमापासून लग्नामध्ये ह्या साडीला खूप मान असतो. हिरव्या रंगामध्ये सुद्धा बरेच कलर्स पाहायला मिळतात, पण अशा डार्क बॉटल ग्रीन कलर्समध्ये असणाऱ्या हिरव्या साड्या नेसल्यावरती खूपच क्लासी आणि डिसेंट लुक देतात. सध्या मरून कलरच्या प्युअर सिल्कच्या पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवरती ब्युटिफुल सिरोस्की वर्क, बुट्टी डिझाईन्स केल्यामुळे ह्या साड्या खूपच सुंदर दिसतात. या साडीवरती जर तुम्ही कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घातलात तर तुम्हाला रॉयल लुक मिळतो. सध्या पैठणी साडीमध्ये अशा मोरपंखी कलरच्या पैठणी साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या पैठणी साडीवरती ब्युटिफुल मुनिया डिझाईन्स, बुट्टी वर्क तसेच ट्रेंडिंग नथ डिझाईन्स पाहायला मिळते. लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ट्रेंडिंग पैठणी कलर्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.